पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा, शेतकऱ्यांना 6,000 रुपये. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंगळवारी चंद्रपूर येथे चिमूर येथे प्रचारसभेला भेट दिली. या ठिकाणी त्यांनी म्हटलं की देशातील शेतकऱ्याला आम्हाला सशक्त बनवायचे आहे. आम्ही शेतकऱ्यांच्या विकासासाठी काम करत असून सत्ता द्या. महायुतीने सोयाबीन शेतकऱ्यांना 6,000 हमीभाव देण्याचे वचन दिले असल्याचं या ठिकाणी म्हटलं आहे. यावेळी मोदींनी राज्यातील शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारसह राज्य सरकार काम करत आहे. आम्ही शेतकऱ्यांना किसान शेतकरी सन्मान योजना देत आहोत. आता महायुतीने देखील namo shetkari yojana सुरू केल्याने शेतकऱ्यांना 12,000 रुपये या ठिकाणी मिळत असल्याचं म्हटलं आहे. तर राज्यातील सोयाबीन कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी आम्ही काम करत आहोत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी कांद्याची निर्यात कमी केली आहे, तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मदत केली जात आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना जादाचे 5,000 रुपये देत आहोत. राज्यात महायुतीची सत्ता आल्यास सोयाबीनला 6,000 रुपये हमीभाव देऊ, असेही वचन महायुतीने दिले असल्याचं या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सांगितलेलं आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. तर आपल्या काळात जलयुक्त शिवाराला ब्रेक लागला होता, पण महायुतीने ती परत सुरू केली. गेल्या काही वर्षात निळवंडे धरण आणि कॅनलचे काम पूर्ण झाले आहे. गोसीखुर्द प्रकल्पही पूर्णत्वाकडे जात आहे. चंद्रपूरचे बांबू जगभर प्रसिद्ध असून आमच्या सरकारने बांबूशी निगडीत इंग्रजांच्या काळातील नियम बदलले, ज्याच्यामुळे आता बांबूची शेती करणे सोपे झाले असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी म्हटलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.